जण आजच्या लाईव्हला. तर झाले का सगळ्यांची जेवण? चेतू ये ना. चला मग पटपट पटपट लाईव्हला. तर आजचा विषय आहे आपल्याला आपला तर कांदा बाजार भाव आणि जेवणं झाले का सगळ्यांचे, आणि तर आपल्या इतर गप्पा शेतातल्या. तर शेतात काय काय केलेलं आहे तुम्ही, आम्ही पण काय काय केलेलं आहे ते सांगते. तर चला मग पटपट लाईव्हला. आणि इकडं सरक ना तिकडे. काय ते?
त्यांचे 10 केसेस सेलिब्रेशन दाखवले.
तर चला मग. तर आज आहे ना, तर कांद्याची आम्ही शेवटची गाडी भरलेली आज. आणि आज जर निवांत झालं तर म्हटलं मग चला थोडंसं लाईव्ह घेऊ. कांद्याची इतकं थकलो आम्ही त्या कांद्याच्या गाडीला. वर डबेत मागतील.
वरचे कोणते?
वर डबेत.
शब्द
वर डब्यात.
कोणत्या? स्टीलच्या का?
कडप्प्यावर. स्टीलच्या नाही, ॲल्युमिनियमच्या वर.
लाईव्हला कोणत्या?
ॲल्युमिनियमच्या डब्यात भरेल होता ना.
मी नाही पाहिलं नाही ना, मी नाही पाहिलं ना.
वर का मग?
हा, वर ॲल्युमिनियमच्या डब्यात आपल्या या कडाप्यावरल्या. तर चला मग उद्या आहे शिवरात्र, तर चालली आता शब्दांना भिजू घालायची तयारी. तर बघा, चला पटपट पटपट. हा, हे पाहिलं का? कितलं आहे?
ग्रीन याच्यामध्ये पाहिलं.
कितलं आहे? कितलं आहे? ग्रीन याच्यात नाही की ह्याच्यात दोनच ते मगच.
हा ही अगं हे ना ग्रीन हे गेले, हे याच्यात जाऊन करता येते ते.
हा हा, त्याच्यात ते बैल त्याचा तो व्हिडिओ होता आणि याच्यात ती गॅलरीत येईल असेल मग गेला असेल.
हा, गॅलरीत नाही करता येत त्याला, यूट्यूबमधूनच करता येते ना. याच्यात जायला लागतं, हे ग्रीन स्क्रीनमध्ये जायचं आणि मग करता येतं.
हा का?
आई ते पोरगं पा.
हा, ते त्याची आई बरं का ती. ते मुलगा कुठं गेलता तिकडं?
काकीच्या स्वप्नाला पोलीस भरतीला, पोलीस भरतीला बीडला.
ते याला गेल, पोलीस भरतीला झालं तर गेलता ना तो, त्याच्यामुळं झालं ते. तर चला मग पटपट लाईव्हला. तर आजची लाईव्ह आहे कांदा या विषयावर. <coughs> कांद्याचे भाव पण वाढा ना, आता तुम्हाला तर माहिती आहे. तर रानात जेव्हा पोळी पडतात का तेव्हा कांद्याचे भाव कधीच वाढत नसते. आणि जेव्हा वावरात पोळी पडत नाही, कांदानी मार्ग सडून थोडाफार कसा तरी मार्केटला जातो, तर तेव्हा कांद्याला भाव असतो. हे कधी पण ध्यानात घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी. पण शेतकरी कसं येड्यावानी करतो, शेजाऱ्यांनी केले का आम्हाला पण करायचे कांदे, अशी गंमत असती. तर चालूच असतं, कारण की शेतात
सर.
मग
काहीच नाही.
मग कुठं संपला का?
काय तरी कुठे तर विचारले, मग कुठे तर नाही.
मग कोणत्या कोणत्या स्टीलच्या?
स्टीलच्या.
पण आपण काढेल नाही काही.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि.